नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं चीनमध्ये आगमन होत आहे. या विषयावर व्हिडिओ करणं आवश्यक आहे, पण मी तुम्हाला तांत्रिक गोष्टीत अडकवणार नाही आहे की किती अब्ज डॉलर व्यापाराचे करार केले जाणार आहेत, मग शी जिनपिंग यांनी कुठल्या रंगाचा सूट घातलेला आहे किंवा इतर कोण आहेत. कदाचित या विषयावरही आणखीन एखादा व्हिडिओ करीनही, पण या व्हिडिओचा उद्देश आहे की मोदींची चीनला ओळखण्यात चूक झाली का, का भारताला ओळखण्यात मोदींची चूक झाली का? चूक झाली नाही, पण नियतीचे फासे कसे पडतील याचा अंदाज कोणाला न आल्यामुळे आज आपण पुन्हा एकदा चीनकडे आशेने बघत आहोत. म्हणजे मला या गोष्टीचं कायम नवल वाटत आलेलं आहे की एकोणीसशे सत्तेचाळीस सालानंतर भारत आणि चीन संबंधांमध्ये जेवढे चढ उतार आलेले आहेत तेवढे चढ उतार भारत आणि पाकिस्तान संबंधांमध्येही आलेले नाही आहेत. आपले चाचा नेहरू त्यांनी चीनबद्दल एक वेगळं धोरण सुरुवातीपासनं स्वीकारलं होतं. त्यांच्याच कृपाप्रसादामुळे चीन सुरक्षा परिषदेमध्ये, संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेमध्ये गेला. त्यांच्याच कृपाप्रसादामुळे तिबेट हा चीनचा हिस्सा आहे हे भारताने धोरण म्हणून स्वीकारलं. ज्याला वन चायना पॉलिसी म्हणतात, म्हणजे तायवान आणि चीन हा एकच चीन आहे. कारण सुरुवातीला अमेरिका आणि चीन यांच्यातले संबंध चांगले नसताना तायवान हा खरा चीन असल्याचं पाश्चिमात्य देशांचं म्हणणं होतं. आणि त्यामुळे अनेक धोरणात्मक गोष्टी या पंडित जवाहरलाल नेहरूंच्या काळापासून ठरलेल्या आहेत. मी नेहरूंना दोष देण्यासाठी हा व्हिडिओ तयार करत नाही आहे. तो म्हणाला नाही तर काय सारखं आपलं नेहरूंपासून सुरुवात करतात. पण एक गोष्ट खरी आहे की एकूणच भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये अलिप्ततावादी चळवळ, पंचशील वगैरे याच्यामध्ये भारत आणि चीन हे दोघं सहकारी देश आहेत. दोघेही ज्याला परकीय शासन व्यवस्थेतनं स्वतंत्र होऊन नवीन विचार करू पाहणारे देश आहेत, हा विचार त्यामागे होता. कालांतराने चीननी तिबेट बळकावलं, चीननी भारतावर आक्रमण केलं, अतिशय मानहानीकारक पराभव भारताचा झाला. चीन माघारी गेलं. कसं काय माघारी गेलं अजून अनेकांना पडलेलं कोड आहे. कदाचित जो भूभाग चीननी जिंकला होता तो स्वतःच्या ताब्यात राखणं त्यांना शक्य झालं नसतं. कदाचित अमेरिका या युद्धात उतरेल ही भीती वाटली असेल, कारण माहिती नाही, पण चीन माघारी गेला आणि त्यानंतर हिंदी चीनी भाई भाई म्हणजे आपला भाऊ असलेला चीन माणुसकीचा शत्रू झाला. म्हणजे माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू, जिंकू किंवा मरू. म्हणजे एवढं शत्रुत्व तर राज आणि उद्धव ठाकरेमध्येही निर्माण झालं नसेल की जे देवेंद्र फडणवीसांनी काहीतरी मिटवलं वगैरे. पण आपला भाऊ असलेला चीन माणुसकीचा शत्रू झाला आणि त्यानंतर भारत चीन संबंध पुन्हा फ्रीझरमध्ये टाकण्यात आले. मग त्याला नवीन थोडीशी झळाळी मिळाली ती जनता सरकारच्या काळात अटल बिहारी वाजपेयी परराष्ट्रमंत्री असताना. म्हणजे बघा, भाजपाच्या किंवा जनसंघ जनता पार्टी सत्तेवर असताना भारत चीन संबंध या फ्रीझरमधनं थोडेसे बाहेर काढले. अर्थात तेव्हा भारत चीनपेक्षा पुढे होता, चीनची अवस्था अतिशय दयनीय अशी होती. अमेरिकेने चीनशी संधान बांधलं होतं तोपर्यंत. एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगलादेश निर्मिती युद्धानंतर निक्सन किसिंजरनी पाकिस्तानच्या माध्यमातून चीनशी संधान बांधलं आणि सोव्हिएत रशियाविरुद्ध चीनला अमेरिका मदत करायला लागला. त्यानंतर पुढचा टप्पा राजीव गांधी पंतप्रधान असताना झाला. भारत चीन संबंधांना पुन्हा नवी पालवी फुटली. पुन्हा थोडासा कालखंड हा डीप फ्रीजमध्ये गेला आणि मग पुन्हा अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाल्यावर त्यांनी चीनचा दौरा केला. डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान झाल्यावर भारत अमेरिकेच्या अधिक जवळ सरकू लागला. त्याची पायाबांधणी वाजपेयींनी केली होती. अण्वस्त्र चाचणी केल्यानंतर जेव्हा भारतावर अनेक प्रकारचे निर्बंध टाकण्यात आले तेव्हाच बहुधा वाजपेयींनी चीनचा दौरा केला होता. पण अमेरिकेने भारताशी वाटाघाटी करून भारत अमेरिका संबंधांचा आणि अणुकराराचा पाया रचायला सुरुवात केली. तो पाया पुढे नेण्याचं धाडस डॉक्टर मनमोहन सिंग यांनी दाखवलं, याच्याबद्दल काही वाद नाही. आणि तेव्हापासून चीनच्या मनात भारताबद्दलच्या संशयाला सुरुवात झाली. पण असं करताना म्हणजे बघा, एकीकडे डॉक्टर मनमोहन सिंग अमेरिकेबरोबर अणुकरार त्याच्या मार्गावर भारताला पुढे नेत होते, कारण डॉक्टर मनमोहन सिंग आणि त्यांच्या सरकारमधली जी काही मंडळी होती, मॉन्टेक सिंग, पृथ्वीराज चव्हाण असतील, म्हणजे एक अर्ध सरकार होतं किंवा अर्धा भाग होता हा अमेरिकावादी होता. पण दुसरीकडे काँग्रेसमध्ये अमेरिका द्वेष्टाही वर्ग होता. राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी तर थेट शी जिनपिंग यांच्याबरोबर काँग्रेसचा कम्युनिस्ट पक्षाबरोबर करार केला. तो करार काय आहे कदाचित त्याच्यात काही नसेल. मी असं नाही म्हणते की काय भारत विकायचा करार केला किंवा <clears throat> एम ओ यू असेल साधं, पण ते कम्युनिस्ट पक्षाबरोबर एम ओ यू केलेलं ही वस्तुस्थिती आहे.
आणि त्यामुळे एकाच वेळेला मनमोहन सिंग सरकार गेला माधव कुणीकडे, थोडंसं अमेरिकेकडेही जात होतं, चीनकडेही जात होतं. नरेंद्र मोदींचा चीनबद्दलचा दृष्टिकोन हा वेगळा होता, कारण गुजरातचे मुख्यमंत्री असताना मोदींवर अनेक देशांनी व्हिसासाठी निर्बंध टाकले होते. जपानबद्दल व्हिडिओ केला होता. जपान आणि इस्रायल हे दोन देश होते की ज्यांनी मोदींना लाल गालीच्या अंथरून स्वागत केलं होतं. पण त्यामध्ये चीनही आहे, जे जी गुजरातच्या विकासाची जी संकल्पना आहे मोदींची मुख्यमंत्री असताना, त्याच्यात जपानबरोबर चीनचा देखील खूप मोठा प्रभाव आहे. व्हायब्रंट गुजरात ही जी मोठी परिषद आयोजित करण्यात आली ही कुठेतरी शांघाय एक्स्पोच्या आधारावर होती. ज्या प्रकारे चीननी पायाभूत सुविधा विकासाच्या द्वारे थक्क करणारा विकास साधला, त्याचप्रमाणे भारतात विकास साधण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदींनी केला. गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांनी तो करून दाखवला. आताही जे काही गेले अकरा वर्षात पन्नास हजार किलोमीटरचे रस्ते, मोठ्या प्रमाणात रेल्वे मार्ग, बोगदे, पूल बांधण्यात आलं, याच्यामागे कुठेतरी चीनची प्रेरणा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पहिल्यापासनं चीनशी संबंध सोडवण्याचे प्रयत्न केले, पुढे नेण्याचे प्रयत्न केले. पाच राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, त्याच्यात तेव्हा देवेंद्र फडणवीसांचाही समावेश होता, ते आपल्यासोबत चीनला घेऊन गेले होते. कारण जर जमिनीवर काही घडायचं असेल तर ते राज्यांमध्ये घडतं आणि त्यामुळे त्याच्यात त्यांनी वेगवेगळ्या राज्यांच्या, आणि त्याच्यात फक्त भाजपशासित मुख्यमंत्री नव्हते, काँग्रेस आणि इतर राज्यांचेही मुख्यमंत्र्यांना त्यांनी स्वतःबरोबर चीनला नेलं होतं. पण असं करताना चीनच्या मनात कायम हा जो संशय होता की भारताची खरी गरज, खरी मैत्री ही जपान, अमेरिका आणि पाश्चिमात्य देशांसोबत आहे. याच काळात अमेरिकेच्या परराष्ट्र सचिव हिलरी क्लिंटन यांनी चीन विरुद्ध अमेरिकेचं परराष्ट्र धोरण, म्हणजे पश्चिम आशिया, मिडल ईस्टपासनं साऊथ चायना सीमध्ये त्यांनी अमेरिकेचा पिवॉट अमेरिकेला नेण्याचे प्रयत्न केले. त्यावेळेला भारताच्याही मनात ही गोष्ट स्पष्ट होती की भारताला तेव्हा बाजू घेतली नसली तरी जेव्हा आपण मेक इन इंडिया आणि अशा सगळ्या गोष्टींना सुरुवात केली तेव्हा त्याच्या मागची भूमिका अशी होती की पुढच्या काही वर्षात म्हणजे दोन हजार बावीस सालापर्यंत, अठरा सालापर्यंत भारतात पंचवीस टक्के अर्थव्यवस्था ही उत्पादन क्षेत्रात येईल. आज जे महाराष्ट्र एक लाख कोटी डॉलरची अर्थव्यवस्थेचं जे स्वप्न आहे ते दोन हजार बावीस साली होणार होतं. कारण तेव्हा देवेंद्र फडणवीस असोत, नरेंद्र मोदी असोत, सगळ्यांना असं जेन्युइनली वाटत होतं की भारतही चीनसारखी वेगवान प्रगती करू शकेल. एकदा रस्ते बांधले, रेल्वे बांधले की मोठ्या बहुराष्ट्रीय कंपन्या येऊन भारतात गुंतवणूक करतील, भारतीय कंपन्या गुंतवणूक करतील आणि सगळ्या गोष्टी व्हायला लागतील.
पण तसं तितक्या प्रमाणात झालं नाही. दुसरीकडे चीननी भारताविरुद्ध जी मोर्चे बांधणी आहे ती अधिक वेगवान केली. तो मालदीव असो, श्रीलंका असो, पाकिस्तान तर पहिल्यापासनं चीनच्या अंकित होताच, पण बांगलादेश असो, भूतानमध्येही त्यांनी डोकलाम आणि इथे प्रयत्न केले. थोडक्यात सगळ्या शेजारी देशांमध्ये चीनने आपलं जाळं पसरलं आणि भारताला घेरण्याचा प्रयत्न केला. आरसेपचा जो करार होता तो भारत आयत्या वेळेला शेवटच्या क्षणी बाहेर पडला, कारण भारताच्या लक्षात आलं की हे भारताला याच्यामध्ये बळीचा बकरा बनवण्याचा योजना आहे, कारण हा मुक्त व्यापार करार झाला तर सगळा चीनी माल आसियान देशाच्या मार्गे भारतात येईल. दुसरीकडे त्याच वेळेला हे डोकलाम आणि बेल्ट रोड इनिशिएटिव्ह वगैरेपासनं, ज्याच्यामध्ये चीननी भारताची पर्वा न करता पाकव्याप्त काश्मीरमधून, जे गिलगिट बाल्टिस्तानमधून आपला रस्ता कराची आणि ग्वादर बंदरापर्यंत नेला आणि त्यामुळे कुठेतरी भारत चीन संबंध तेव्हापासून ताणले गेले. दोन हजार वीस साली गलवान खोऱ्यातल्या चकमकीनंतर तर ते इतक्या स्तराला गेले की भारताने चीनमधनं येणारी गुंतवणूक थांबवली, चीनी ॲप्सवर बंदी घातली, टिकटॉकवर बंदी घातली. अनेक पाश्चिमात्य देशांच्या लोकांनी भारताचं कौतुक केलं की जे गोष्ट अमेरिकेला जमली नाही ती भारताने करून दाखवली. आणि एका प्रकारे भारताची अशी अपेक्षा होती की आम्ही चीनला अंगावर घेतलंय, आता ही अमेरिकेची जबाबदारी आहे की तुम्ही भारताला मदत करा, भारताला स्वतःच्या पायावर उभं राहायला मदत करा. चीनची गुंतवणूक जी तुम्हीच केली होती आणि आता चीन तुमच्या विरोधात उठलाय, त्यातली गुंतवणूक आमच्याकडे आणा. आमच्याकडच्या लोकांना साठ पासष्ट कोटी लोकांना कृषी क्षेत्रावरून उत्पादन क्षेत्रात आणायचं आहे, सेवा क्षेत्रात आणायचं आहे, त्याच्यासाठी अमेरिकेने मदत करावी. पण म्हणावी तशी मदत झाली नाही. आयफोनचं उत्पादन भारतात सुरू झालं, त्यातनं काही लाख रोजगार तयार झाले. पण जशा प्रकारच्या गोष्टी अमेरिकेने चीनबाबत एकोणीसशे ऐंशीच्या दशकात, नव्वदच्या दशकात केल्या होत्या, तशा भारताबाबत घडल्या नाहीत. ही वस्तुस्थिती. भारताची ही एक वाईट सवय आहे, आपण अर्ध्या हळकुंडांनी पिवळे होतो. आपण एखादी गोष्ट करायची ठरवतो आणि त्याचे ढोल वाजवायला लागतो. माझं असं स्पष्ट मत आहे की हे विश्वगुरू विश्वगुरू आहे, हे एवढं त्याचे ढोल ताशे वाजवायला नको होते. चीननी जेव्हा ठरवलं की आपल्याला जगात पहिल्या क्रमांकाचा देश व्हायचा आहे, तेव्हा त्यांनी वीस वर्ष खाली मान घालून काम केलं. सगळं जग चीनवर हसत होतं, त्यांना नावं ठेवत होतं, त्यांनी काही त्याला आरेला कार्य करायचा प्रयत्न केला नाही. कदाचित भारत लोकशाही आहे, चीन हुकुमशाही असल्यामुळे या गोष्टी शक्य होतील. पण आज पुन्हा एकदा भारत आणि चीन समोरासमोर आलेले आहेत. चीननी भारताचा जसा विश्वासघात केला, भारताच्या शेजारी देशांमध्ये आपलं जाळं विणलं, भारताच्या सीमा भागामध्ये सातत्याने घुसखोरी करण्याचे प्रयत्न सुरू केले आणि मला आश्चर्य वाटणार नाही मोदींच्या दौऱ्याच्या आसपासही एखादा घुसखोरीचा किंवा कुठली तरी नावं बदलण्याचा चाळा चीन करेल, नक्की करेल, कारण चीनची ही सवय, फितरत आहे त्यांची ती.
पण तसाच विश्वासघात आपल्याला अमेरिकेच्याकडनंही अनुभवास येत आहे, कारण बाकीचे जे क्वाड देश आहेत त्यांची कोणाची चीनची सीमा नाही आणि त्यामुळे जर चीनला अंगावर कोण घेत असेल तर ते भारत घेतोय आणि त्याच्या बदल्यात आपल्याला काय मिळतंय तर काही नाही. आणि त्याच्याविरुद्ध जर पन्नास टक्के निर्बंध लादण्यात येत असतील आणि ट्रम्प यांचे सल्लागार रोजच्या रोज भारताचा अपमान करत असतील तर मग भारत चीनबरोबर, मी असं नाही म्हणणार की चीनबरोबर अतिशय मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करू शकेल, पण जे वैर अकारण आपण अंगावर घेतलेलं आहे त्यात थोडं कमी करू शकेल की आपल्या दोघांचं भांडण आहे ते आपले दोघं बघूया, आम्हाला काही त्याच्यासाठी सगळ्या जगाच्या आघाडीचा भाग व्हायची गरज नाही. आम्ही भाग झालो असतो जेव्हा इतरांनी मदत केली असती तर, पण जर ते मदत करणार नसतील तर आम्हाला काही स्वतःला आपलं भांडण आपण बघूया आणि तिथे कुठलीही तडजोड नाही, कुठलंही सीमेबाबत कुठलीही तडजोड भारत करणार नाही, पण ते आपलं आपण बघूया. या मुद्द्यावर भारत आणि चीन थोडेसे जवळ येऊ शकतील का हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्यात स्पष्ट होणार आहे. दुसरीकडे जसंही म्हणलं की जी जाणीव आपल्याला झाली की असं काही मेक इन इंडिया म्हटलं की लगेच भारतीय सुधारणा होतात असं नाही. दुर्दैवाने या देशात प्रत्येक गोष्टीत राजकारण होत असल्यामुळे मोदींनी हाती घेतलेल्या प्रत्येक महत्त्वाच्या सुधारणांना टोकाचा विरोध झालेला आहे आणि काही विरोध त्याला अमेरिकेसह पाश्चिमात्य देशाचं पाठबळ मिळालेलं आहे. शेतकऱ्यांचं आंदोलन असो, कृषी कायदे असोत, सी ए ए असो, आणि त्यामुळे भारत कदाचित कधीही, लिहून घ्या, कधीही पंचवीस टक्के उत्पादन क्षेत्र पोहोचू शकणार नाही. कारण जोपर्यंत आपल्याकडची राज्य आणि विशेष करून काँग्रेस शासित राज्य सुधारणा घडवून आणत नाही तोपर्यंत आपलं उत्पादन क्षेत्र सुधारणार नाही. जोपर्यंत जमिनीची टक्केवारी, महापालिकेच्या कंत्राटातील टक्केवारी, अनधिकृत बांधकामं करायची, मग एस आर एच्या माध्यमातून तिथे फुकट घरं देण्याच्या माध्यमातून पैसे काढायचे, म्हणजे ही जी व्यवस्था आपण उभी केलेली आहे ती जोपर्यंत आपण मोडू शकत नाही तोपर्यंत आपण पंचवीस टक्के उत्पादन क्षेत्रात कधीही पोचणार नाही. मुद्दा असा आहे की मग चीनशी वैर करायचं का, जे आपलं डेफिसिट आहे चीनबरोबर व्यापारी तूट आहे ती वाढतीये ती वाढती ठेवून ज्या गोष्टी अमेरिकेने तयार केल्या तशा गोष्टी करण्याचा प्रयत्न करायचा, हेही काही फार सोपं नाही आहे. म्हणजे हा यूट्यूब तुम्ही बघताय, करणारा मी भारतात, बघणारे तुम्ही भारतात, जाहिराती दाखवणारे भारतात, पैसा अमेरिकन कंपनी मधल्यामध्ये कमवते.
याचं कारण म्हणजे यूट्यूबसारख्या संकल्पनेत ती एक तर अमेरिकेत जन्माला आली आणि त्या संकल्पना किती मोठी होऊ शकते याचा विचार करून कोणतरी त्याच्यामध्ये पैसे घातले आणि सुरुवातीची काही वर्ष तोटा सहन करून ही कल्पना मोठी होऊ दिली. अशी गोष्ट भारत करू शकेल का? आपण करू शकतो, पण आपण नुसती कॉपी करण्यात, ती कोणीतरी ट्विटर काढला आपण कू काढला, कोणीतरी फलानं काढला आपण, म्हणजे नावं घेत नाही कुठल्या ब्रँडची, पण आपण कॉपी करायला लागलो. कॉपी करून चालणार नाही, नवीन संकल्पना काढावी लागेल. आणि म्हणून आज आपण त्या एका वळणावर येऊन उभे आहोत की पुन्हा आपला मित्र कोण, शत्रू कोण. म्हणजे ही गोष्ट स्पष्ट आहे की जगात कोणीही तुमचा मित्र नाही, तुम्ही स्वतःच स्वतःचे मित्र आहात. पण आत्ताच्या घडीला आपण कोणाबरोबर जायचं, कोणाविरुद्ध लढायचं, कोणाविरुद्ध तडजोड करायची ही ठरवण्याची वेळ आहे. आणि त्या दृष्टीने पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा चीन दौरा, जो शांघाय सहकार्य परिषदेच्या पंचवीसाव्या ॲनिव्हर्सरीसाठी आहे, पण हा चीन दौरा त्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.